नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं मन्नू की रसोईमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज मन्नू की रसोईचा विषय आहे म्हणजेच आजची रेसिपी आहे मूग डाळचे चिले. मूग डाळ आपल्याला सर्वांना माहिती आहे की प्रोटीननी भरपूर असते आणि त्यासोबतच आपण इथे पनीरसुद्धा वापरलेलं आहे, त्यामध्ये पे खूप सारं प्रोटीन असतं आणि पालकसुद्धा आपण यामध्ये वापरणार आहोत, त्यामुळे पालकमध्ये सुद्धा पनी पाल म्हणजे प्रोटीन असतं. तर आजचा हा जो नाश्ता आहे प्रोटीननी भरपूर आहे. जर मुलं असं प्रोटीनचं काही शेक वगैरे घेत नाही आहे, काही घेत नाही, तर आपल्याला म्हणजे टेन्शन होतं की कसं त्यांना प्रोटीन वगैरे खाऊ घालावं. तर अशा प्रकारची रेसिपी तुम्ही बनवून बघा, नक्की तुम्हालाही आवडेल आणि मुलांनाही आवडेल. आणि याचे इंग्रेडियंट्स जे मी वापरले ते अगदी आपल्या किचनमध्ये आहे. तर चला, एकदम बेसिक सामानापासून बनलेला आहे आणि झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तर चला आपण रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे एक वाटी मूगडाळ घेतलेली आहे, छिलकेवाली घ्यायची, छिलकेवाली मूगडाळ घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धा वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धा वाटी चणा डाळ घेतलेली आहे. आणि प्रमाण सारखं घ्यायचं आहे आपल्याला, एकाच वाटीने मेजरमेंट करायचं आहे. आणि त्याचसोबत मी आता हे छान एकत्र करून स्वच्छ पाण्याने धुवून घेते आहे, कारण सर्व डाळीवर वगैरे डस्ट असतो, तर तो डस्ट आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. एक ते दोन पाण्याने छान वॉश करून घ्यायचा आहे. तर या प्रकारे वॉश केलेलं आहे मी आणि याला आपण ओव्हरनाईट झाकून ठेवून द्यायचं आहे. जर आपल्याला सकाळी उठून ही रेसिपी बनवायची आहे म्हणजेच नाश्ता बनवायचा आहे, तर आपण रात्री भिजत टाकायचं आहे, आधीच तयारी करून ठेवायची आहे. तर या प्रकारे बघू शकता सकाळी डाळ आणि सगळे आपले डाळ वगैरे पूर्ण तांदूळ वगैरे भिजून तयार आहे. तर याचं पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे आणि याला चांगलं घासून धुवायचं नाही दुसऱ्या दिवशी, कारण याची जे ग्रीन छिलटे आहे डाळीचे ते निघून जाईल. तर त्यासोबत मी याला मिक्सरमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर तिथे सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहे हिरव्या, सात ते आठ लसूण कळ्या घेतलेल्या आहे, दोन ते तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहे आणि त्याचसोबत भरभरून मी पालक टाकलेली आहे, हिरवी ताजी पालक आहे. तर याला मिक्सरच्या पॉटमध्ये छान फिरवून घ्यायचं आहे, छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही या प्रकारे इथे ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर एकदम झटपट ही रेसिपी बनते, मुलांना आणि घरातल्या सर्व मोठ्यांना खूप आवडेल. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि बनवायला एकदम सोपी आहे, घरच्या साहित्यातून बनलेली आहे. तर बघा या प्रकारे आपलं हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे, एकदम रवाळसारखं. तर आपण याला अर्धा घंटा फॉर्मेट व्हायला व्हायसाठी ठेवून घेऊया. जसं आपण उडदाच्या डाळ आणि तांदळाचे जे बनवतो तर त्याला आपण रात्रभर फॉर्मेट व्हायला ठेवतो, इथे आपण अर्धा तास ठेवून घेऊया. त्यानंतरची रेस तयारी जे मी करून घेतलेली आहे, तर इथे मी अर्धा वाटी पाण्या पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे आणि तेल टाकलेलं आहे. आणि आता चिलेमध्ये आपल्याला स्टफिंग भरायची आहे, तर स्टफिंग तुम्ही आलूचं मसालासुद्धा भरू शकता किंवा मी इथे पनीर घेतलेलं आहे आणि मॅपको मटर घेतलेले आहे. तर बघू शकता अर्ध्या तासाने हे फॉर्मेट झालेलं आहे छान. तर त्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि मी खायचा सोडा टाकून घेतलेला आहे अर्धा चम्मच. आणि सोडा रिलीज करायसाठी मी थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही निंबूचा रससुद्धा टाकू शकता. तर या प्रकारे इथे आपलं छान फॉर्मेट झालेलं आहे. तर याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान जाळी आलेली आहे याला, म्हणजे किती छान फॉर्मेट झालेला आहे. तर याच प्रकारे आपल्याला मिश्रण बनवायचं आहे आणि किती कलरफुल दिसतात म्हणून मुलांना आवर्जून आवडेल खायला. तर समोरची प्रोसिजर आपण बघून घेऊ. तर मी ते एक पॅन ठेवलेलं आहे आणि त्या पॅनमध्ये मी बटर घातलेलं आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. तर त्यानंतर आपण जे बॅटर तयार करून घेतलेलं होतं तर ते एक एक चम्मच करून आपण तिथे टाकून घेऊ चिल चिल्यासारखं. तर मी इथे चिले केलेले आहे. जर तुम्हाला डोसा आवडत असेल तर तुम्ही डोसासुद्धा बनवू शकता. डोसा तव्यावर जर याला टाकलं या मिश्रणाला तर ते डोसा तयार होईल. तर इथे मी चिले बनवायचे होते आज मला, म्हणून मी चिले बनवलेले आहे. तर त्याच प्रकारे आपण इथे चम्मचवरून छान टाकायचं आहे आणि जितकं पसर त्याला पसरवू द्यायचं आहे, कारण चिले हे थोडेसे जाडसर असतात. तर चम्मचच्या साहाय्याने पण जर थोडंसं पसरवू शकत असाल तर पसरून घ्यायचं आहे आणि याला पाच मिनटं मिडियम आचवर शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण वरून झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर पाच मिनिटातच बघा छान शिजलेलं आहे. तर कडाने थोडं थोडं त्याला उलथं करायचं आहे. तर या प्रकारे तर तुम्ही बघू शकत असाल. तर बघा छान जाळी आलेली आहे, याला छान फॉर्मेट झालेला आहे. एकदम झटपट बनणारी ही रेसिपी आहे, तरीसुद्धा किती सुंदर जाळी आलेली आहे. तर त्यानंतर मी इथे याला टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर शेजवान चटणी असेल तर तुम्ही शेजवान चटणीसुद्धा लावू शकता. आणि त्यानंतर मी इथे थोडेसे मॅपको मटर टाकलेले आहे आणि त्यावरून मी इथे पनीर थोडं घासून घेतलेलं आहे घासणीने. आणि त्यानंतर थोडं जर तुम्हाला स्पायसी आवडत असेल तर तुम्ही तिखट चिमूटभर टाकू शकता वरून. अगर मुलांना द्यायचं असेल तर तिखट स्किप करा. तर या प्रकारे असं थोडं उलटं करायचं आहे त्याला आणि एका प्लेटमध्ये काढून घ्या. आणि तुम्हाला हव्या तशासोबत तुम्ही याला सर्व करू शकता, जसं डाळीची चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे किंवा टोमॅटो सॉस आहे. तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा दह्यासोबतसुद्धा करू शकता. तर याच प्रकारे मी इथे सर्व चिले बनवून घेतलेले आहे एक एक करून. तर अशी आपली ही रेसिपी आहे, एकदम झटपट बनणारी. आणि माझ्या जास्तीत जास्त मोस्टली माझे व्हिडिओ म्हणजे रेसिपी अशा असतात की जे किचनमध्ये अवेलेबल आहे त्याच वस्तूपासून माझे रेसिपीज असतात. आपल्याला रेसिपी काही बनवायची म्हटलं तर मार्केटमधून धावत जाऊन काही आणावं लागणार नाही. तर या प्रकारे आपली रेसिपी इथे बनवून तयार आहे. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी तुम्ही बेल आयकॉन दाबायलासुद्धा विसरू नका. तर अशा प्रकारे आपली आजची रेसिपी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला सांगायला विसरू नका. आणि तर मुलांना द्यायचं आहे तर थोडं टेम्पटिंग त्याला करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो सॉस मी वरून टाकते आहे आणि थोडंसं पनीरसुद्धा घासून घेतलेलं आहे. तर दिसायला पण सुंदर दिसणार, मुलांची पाहिल्याबरोबरच इच्छा होणार खायची.
आणि टेस्ट तर एकदम खूप छान वाटतं आहे आणि त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे प्रोटीननी भरपूर आहे हा नाश्ता, पोटभर आहे. जर तुम्हाला मुलांच्या टिफिनवर द्यायचा असेल तर भरपूर म्हणजे बेस्ट आयडिया आहे आणि सकाळी नाश्त्यामध्ये जर करायचा असेल तरी बेस्ट आयडिया आहे. माझ्यासारखे गृहिणी असाल तर प्रत्येकांना म्हणजे विचार येतो सकाळी उठून नाश्त्यासाठी काय बनवावं, तर ही बेस्ट आहे. तर बनवून बघा, खाऊन बघा. अशी होती आजची रेसिपी. धन्यवाद.